आजरा शहरातील रस्ते व पाणीपुरवठा सुधारा, अन्यथा 7 ऑगस्टपासून आंदोलन करणार. आजरा नगरपंचायत प्रशासनास अन्याय निवारण समितीचा इशारा.
आजरा शहर आणि उपनगरामधील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे नागरिकांना वाहतुकीस त्रास होतोय. आरोग्याच्या समस्याही यामुळे निर्माण झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर अन्याय निवारण समितीने आजरा प्रशासनास निवेदन देत मागण्या करून याबाबत तत्पर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की खड्डे आणि चिखलयुक्त रस्त्यांची दुरवस्था झाली असल्यानं गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर इथं मुरूम टाकणं आवश्यक बनलंय. येथील खत गोडाऊनपासून कुंभार गल्ली आणि रामदेव गल्लीमधून गणपतीच्या मूर्तींची ने आण होते. या मार्गावरून गांधीनगर रोड, भाई भाई टॉकीज, वाणी गल्ली, चाफे गल्ली, शिवाजीनगर आदी भागात मूर्ती नेल्या जातात. त्यामुळे सदर मार्गावर 7 ऑगस्टपूर्वी मुरूम टाकून तातडीने मुजवणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गणेश विसर्जनावेळी परवली बंधारा, संताजी पूल, शिवाजीनगर घाट आदी ठिकाणच्या रस्त्यावरही आताच मुरूम टाकावा. भारतनगर, आयडियल कॉलनी, रवळनाथ कॉलनी या ठिकाणची परिस्थितीही अतिशय गंभीर असल्यानं तिथंही मुरुमच्या साहाय्याने रस्ता लेव्हल करून घ्यावा. शहर आणि उपनगरातील गटारी साफ न झाल्यामुळं अनेक ठिकाणी पाणी साचलं असून डासांची उत्पत्ती वाढली आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरियाचा धोका आहे. म्हणून संपूर्ण परिसरात औषध फवारणी तातडीनं करावी. शहर पाणी पुरवठा सुधारणा, भाई भाई टॉकीज बाजूचा रस्ता स्वच्छ करणं, गोठण गल्ली ते चराटी कॉलनी परिसर स्वच्छ करणं, तसंच नवापूर येथील सार्वजनिक चावी ठिकाणची गटर्स आणि परिसर स्वच्छता आदी कामे 7 ऑगस्ट 2025 पूर्वी पूर्ण न झाल्यास कुंभार गल्लीतील डबक्यात स्थानिकांसह आणि नंतर टप्प्याटप्प्याने इतरत्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. निवेदनावर अध्यक्ष परशुराम बामणे यांच्यासह गौरव देशपांडे, ज्योतिबा आजरेकर, दयानंद भोपळे, जावेद पठाण, मदन तानवडे, संतोष बांदेकर, अभिजित संगपाळ, संजय जोशी, सुधीर सुपल आदींच्या सह्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.